आजच्या व्हिडिओची सुरुवात हर्षला उठवण्यापासून. रोज सकाळी त्याला असंच बेडरूममधून घेऊन उचलून हॉलमध्ये यावं लागतं. त्याच्यानंतर तो उठतो, फ्रेश वगैरे होतो. मेन म्हणजे एकदा उचलून आणलं, उठून आणलं की चिडचिड करत नाही. इवन द्वितीसुद्धा सकाळी किती उठायला कंटाळा आला तरी उठताना चिडचिड करत नाही. मला ह्या दोघांची ही सवय खूप आवडते. त्याच्यानंतर त्यांना तयारी करून सोडून वगैरे आल्यानंतर माझं किचन वगैरे सुद्धा सगळं आवरलं होतं. छान वाटतं असं आवरलेलं किचन बघायला मला. त्यातनं किचनमध्ये काय हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये पण असंच सकाळच्या वेळेस ऊन येत असतं. त्यातल्या त्यात किचन ओटा धुतल्यानंतर वगैरे आणि जेव्हा ऊन येतं ना त्यावेळेस मला हा किचन बघायला खूप आवडतं. नंतर हर्षला द्वितीला स्कूलमधून घेऊन आले. द्वितीची एक्झाम आहे त्याच्यामुळे तिचं स्कूल लवकर सुटतं. मग दोघंही सकाळी लवकरच घरी येतात 10:30पर्यंत. तर येताना ना मी फ्रूट्स आणले होते. जी मोठी बोरं येतात ना ती आणि अंजीर आणले होते. स्ट्रॉबेरी घ्यायची होती पण स्ट्रॉबेरी आम्हाला मिळाली नाही. तर मग हर्षला स्ट्रॉबेरी खूप आवडते. त्याचं म्हणणं होतं की आता स्ट्रॉबेरी तर नाही मिळाली, मग माझ्या आवडीचं मिल्कशेक, चॉकलेट मिल्कशेक कर. तर आता म्हटलं ठीक आहे चला. तर स्कूलमधून आल्यानंतर त्यांना मी चॉकलेट मिल्कशेक बनवून देत होते. खूप सोपं आहे बनवायला हे. आधी मला खूप कठीण वाटायचं, असं वाटायचं कसं बनवत असतील, पण बाहेर या चॉकलेट मिल्कशेकला खूप पैसे द्यावे लागतात. घरात आपले ते एकाच्या प्राईजमध्ये 2 मिल्कशेक बनवून होतात. तर तिथे मी चॉकलेट सिरप घेतलं थोडंसं, त्याच्यात साखर टाकली आणि दूध टाकून मिक्सरला फिरवून घेतलं. दूध थोडं जास्त झालं होतं त्याच्यामुळे थोडं सांडलं होतं, मग ते पुसून वगैरे घेतलं आणि परत 2-3 वेळा असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि झालं आपलं चॉकलेट मिल्कशेक रेडी. रेडी झाल्यानंतर ना मी ते द्वितीला टेस्ट करायला दिलं. तिला मी चटोरी द्विती बोलते, कारण तिला ना खूप वेगवेगळे व्हरायटी पाहिजे असते खायला. म्हणजे आज एक पदार्थ खाल्ला ना तर त्या फूडचा किंवा त्या पदार्थाचा टर्न पुढच्या 10 दिवसानंतर आला पाहिजे, अशी खूप तिची रिक्वायरमेंट असतात रोज नवीन नवीन काही ना काही. तर आपलं चॉकलेट मिल्कशेक रेडी झालं आहे. तर तिला डेकोरेट पण करून हवं होतं, म्हणून मग मी ग्लास घेतला. म्हटलं चला असंच ग्लासमध्ये ओतून दिलं असतं, तसं त्या डेकोरेशन फक्त दिसायला छान वाटतं, त्याचा जास्त काही फायदा होत असेल असं मला वाटत नाही. तरी पण आता मुलांची इच्छा आहे तर करावं लागतं. मग ग्लास घेतला, ग्लासला ना आतल्या साईडने हे चॉकलेट सिरप असं टाकून घेतलं त्याच्यामध्ये आणि मग त्याच्यामध्ये मिल्कशेक ओतून घेतलं, चॉकलेट मिल्कशेक, आणि झालं आपला चॉकलेट मिल्कशेक रेडी. आज सकाळपासूनच ना खूप डोकं दुखत होतं, तर द्वितीला म्हटलं थोडं मला केसांना तेल लावून थोडं डोक्याला मॉलिश करून दे, ज्याच्यामुळे थोडं बरं वाटेल. मी तिला सांगत होते कसं करायचं काय वगैरे, पण तिला काही ते जमत नव्हतं. शेवटी कंटाळून मग मी म्हटलं राहू दे, माझं मीच करून घेते, कारण तिला सांगून आणि त्याच्यामध्ये अजून मला त्रास होत होता. तर म्हटलं ठीक आहे मीच करून घेते. मग माझं मीच डोक्यानं केसांना तेल वगैरे लावून घेतलं, मस्त छान वाटत होतं तेल वगैरे लावून झाल्यानंतर. मग केस वगैरे बांधून घेतले, कारण त्याच्यानंतर पुढची कामं पण करायची होती.
तर ना इथे एक मी आमच्या बिल्डिंगमधल्या एका मुलीला साडी नेसवायची होती, तर तिला उद्या साडी नेसवायची होती आणि उद्या द्वितीला आणायचा वेळ आणि तिला साडी नेसवायचा वेळ एकच होता, म्हणजे तिला साडी नेसून कॉलेजला जायचं होतं. तर म्हटलं चला उद्याचं एक काम आज कमी करूया, म्हणून मग मी तिच्याकडून साडी आजच मागून आणली आणि मग इथे प्लेन करून ठेवूया म्हटलं, पदराच्या प्लेट्स बनवून ठेवूया, जेणेकरून उद्या इझी पडेल. कारण ते साडीचं टेक्स्चर असं होतं ना, ज्याच्या पटपट घड्या पडत नव्हत्या किंवा साडी नेसवताना पण ना त्याच्यासाठी खूप वेळ एक्स्ट्रा वेळ गेला असता. म्हणून म्हटलं चला आदल्या दिवशीच हे काम करून घेऊया. मग मी तिच्याकडून साडी घेऊन येऊन इथे प्रॉपर इस्त्री वगैरे करून स्टार्टिंगला एक पिन करून असं व्यवस्थित सगळं सेट करून घेतलं. तुम्हाला ना याच्याबद्दल यूट्यूबला खूप व्हिडिओ मिळतील की कशा प्लेट्स वगैरे बनवायच्या. माझा काही पार्लरचा वगैरे कोर्स झालेला नाही आहे, पण आवडतात अशा सगळ्या गोष्टी करायला, म्हणून मग करत असते. तशाही ना मुलींना नेसवायचे म्हणजे त्यांना थोडंसं आपल्यापेक्षा पदर छोटाच आवडत असतो, म्हणजे पदराची जी रुंदी जी असते ती मी तशी माझ्या मताप्रमाणे छोटीच केली होती. पण प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, दुसऱ्या दिवशी जेव्हा मी तिच्याकडे साडी नेसवायला गेले ना, तर तिचं म्हणणं होतं की तिला अजून छोटा पदर हवा होता. म्हणजे मग माझी आदल्या दिवशीची आजची जी मेहनत होती ना, ही सगळी वेस्ट गेली. मला दुसऱ्या दिवशी हेच काम परत सगळं करावं लागलं. पण फरक एवढाच पडला, ह्या कामाला आज मी अर्धा तास लावला आणि हेच काम साडी नेसवताना माझं 5 मिनटात कंप्लीट झालं. म्हणजे 5 मिनटात बऱ्यापैकी चांगल्या छोट्या छोट्या घड्या वगैरे पडून तिची साडी नेसून झाली. मी माझ्याही एखादी साडी असेल ना अशी की जिला घड्या पडायला वेळ लागतो वगैरे आणि मला माहिती आहे की ही साडी उद्या मला नेसायची आहे, तर त्यावेळेस मी अशी तयारी करून ठेवत असते साडीची. याच्यानंतर ना दुपारनंतर परत काही शूट करणं झालं नाही, त्यामुळे मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. होप सो हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.